खरं सांगू का एक, मला रस आवडतच नाही.
हां. हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आज जरा खास कार्यक्रम आहे आमच्या घरी. रामभाऊचं गडंगनेरे ठेवलेलं आहे रामभाऊच्या लग्नाचा. तर गडंगनेरे आणि बऱ्याच ठिकाणी याला केळवण पण म्हणतात. लग्नाच्या अगोदर जे देत असतो ते आपण त्याला केळवण म्हणतो. तर त्या केळवणला आता राम आपल्यासोबत येणार आहे. इथं बसलेला आहे राम.
नमस्कार.
तर आज आमचं ठरलं होतं बऱ्याच दिवसाचं, गावाकडेच हे ठरलं होतं हे नियोजन, पण म्हटलं गावाकडे सगळ्यांना येणं शक्य होणार नाही. त्यांच्या ओमच्या घरचे म्हणजे गाडीत जेवढे बसतील तेवढेच येतील, त्याच्यामुळे म्हटलं आपण जालन्यातच ठेवू. जालन्यातही आपलं घर आहे, मावशीचं घर, तिथं आपण हा कार्यक्रम ठेवला आहे. आता सगळे आम्ही जाणार आहे. इकडं ओम पण आहे,
हॅलो.
सुदर्शन पण बसलेला आहे, इकडं सोनू बसलेला आहे. तर आपण निघणार आहे आता आणि ते पण सगळे येणार आहेत.
सानवी, सानवी हाय कर बाळा, बाळा हाय कर, बघणार बी नाही ती. आणि ही परी, सोड परी तिथं, ये बाळा इकडे चल. ही सानू बाय.
केळवणसाठी ओमची फॅमिली घरी आली असताना घरी इथं सानवी पण होती. सानवी कसं आहे म्हणजे नवीन कोणी दिसलं की ती पुन्हा म्हणजे नवीन तिला ओळख व्हायला एक तास दीड तास तरी लागतो कोणी आलं नवीन की. आणि नवीन दिसलं की ती जरा घाबरून जाती, बोलत नाही, एकदम शांत होऊन जाती. आता ओमसोबत परी पण होती, पण ती तरी पण थोडी जरा गोंधळल्यासारखी पाहत होती तिच्याकडं. घाब म्हणजे बोलायला काहीच बोलत नव्हती ती, अशी एक खूप मस्ती करते घरी, पण मग बोलत नव्हती. ओम आणि सगळे तिला बोलायला लावत होते, पण ती काय बोलायला तयार नव्हती. पण परी एकदम फ्री, परी कुठेही जाऊ मोकळी आहे एकदम बोलायला, ओळख असो नसो सगळ्यांकडे जाते. तर तिला बोलायला सगळे लावत होते, पण काय बोलत नव्हती. कोमलताई आणि मनीषाताई पण आलेल्या होत्या. तर आता काय चांग जेवणाचा बेत केलेला होता, तर त्याची तयारी सुरू झाली होती. जेवणासाठी आता साहजिकच आंबा, आंब्याचे दिवस आहे आता, तर आंब्याचा रस केलेला होता आणि नवरदेवासाठी एक वेग विशिष्ट पद्धतीची रांगोळी काढली जाते आणि त्या पद्धतीनं नवरदेव रामासाठी तसं केलेलं होतं, रांगोळी वगैरे काढली होती, तुम्हाला दिसत असेल हे व्हिडिओमध्ये. आणि अशाच पद्धतीनं केळवणाची तयारी असते. आम्ही सगळे जेवायला बसलो, रस वगैरे. ओमचे पप्पा होते. ओमचे पप्पा कधी म्हणजे जास्त तुम्हालाही व्हिडिओमध्ये दिसले नसेल, पण हा कौटुंबिक कार्यक्रम होता आणि सगळी फॅमिली आली होती ओमची, आणि त्यामुळं पप्पा पण आले होते. आणि मग ते केळवणाच्या दिवशीच आमच्याकडं आहेर करण्याची पद्धत असती. मग त्यानुसार सुदर्शन औक्षण करून ते जो आहेर असतो तो ओमच्या पप्पांना दिला आहे आहेर. लग्नात फार गडबड असती, शक्य होत नाही ते, म्हणजे खूप घाई असते प्रत्येक गोष्टीची. आणि मग हे आहेर लग्नातही बऱ्याच ठिकाणी लग्नातही दिला जातो, पण लग्नात गोंधळाच्या ह्याच्यात देण्यापेक्षा आजच केळवणाच्या कार्यक्रमाच्या दिवशीच हे ही म्हणजे पूर्ण करावं हे प्रक्रिया, म्हणून आज आजच आहेर देऊन टाकला. आणि त्यांना कामाची घाई होती, मग ओमचे पप्पा लगेच गेले. आणि अशा त्यानंतर मग रामाचं औक्षण करण्यात आलं. आता नवरदेवी म्हटल्यावर ते करावं लागत असतं. आणि सुदर्शनच केलं ते पण. आणि ते नवरदेवाला काय टावेल टोपी दिली जाते, टोपी घालून नवरदेवाचं म्हणजे केळवणाची ही प्रक्रियाच असते एक, अशी पद्धतीनं केलं जातं. केळवण आमच्याकडे गडंगनेर म्हणतात त्याला, अनेक ठिकाणी वेगवेगळे शब्द आहेत त्याला. आणि अशा प्रकारे केळवण पार पडलं. काय मग रामा, काय तयारी झाली,
लग्नात
कुठपर्यंत आली? हां, लग्नाचीच.
झालं आता जवळ आलो, चार पाच दिवस बाकी. सगळं झालं आपलं शॉपिंग बिपिंग सगळं.
तर बरं मला एक सांग, खा खरं काल ते विचारायचंच राहिलं, गडंगनेर कसा झाला का, म्हणजे जेवण आवडलं की नाही तुला केळवणचं?
विचारा ना. तुम्हाला खरं सांगू का एक, मला रस आवडतच नाही.
हां, नाही?
नाही.
अरे पण आता सीझन होता आंब्याचा म्हणून रस केला होता, तो आधी सांगितला.
पण मला विचारायचं काम होतं तुमचं, तुला काय आवडतं?
हा नाही ते आहे, पण आता मी काय विचार केला की तुम्ही सगळ्यांनाच रस आवडेल म्हणून म्हटलं आता तुला मला माहीतच नव्हतं ना तुला रस आवडत नाही काय.
तुम्ही एखादी तिखट भाजी केली असती ना चांगली, ती मस्त खाल्ली असती मी आवडेल. पण जाऊ द्या, वरण गिरण केलं ना तुमच्या आईनं, मस्त झाला एकदम कार्यक्रम.
नाही आता ते तुला तिखट खायचं म्हटलं तर आपण पुन्हा एकदा जाऊया लग्नाच्या आधी, एक तिखट भाजीचा पण करूया कार्यक्रम.
काय अडचण काय अडचण नाही, जाऊ. काय अडचण.
असाही तो व्हेजच आहे.
हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झाला रामाच्या गडंगनेरा म्हणजेच केळवणाचा कार्यक्रम आमच्याकडे पार पडला. पण याच्यात एक गडबड झाली की रामाला जे आहे आंब्याचा रस आवडत नाही जेवण जेवणामध्ये, त्याला काय तिखट भाजी काहीतरी आवडती. तो तसं बोल बोललाही की कुठलीही तिखट भाजी असती तर मजा आली असती, पण तरी त्या वरण केलेलं होतं, त्यामुळं रामानं रस टाळून वरण खाल्लेलं आहे. पण ठीक आहे, आता तरी हा गडंगनेर घरचा होता, आपण बाहेरचाही करू शकतो, बाहेर हॉटेलमध्येही जाऊ शकतो. तसं मी बोललो आहे त्याला, आपण कसं तर तसं काही नियोजन केलं तर मी तो व्हिडिओ टाकणारच आहे तुम्हाला. तोपर्यंत भेटूया पुन्हा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. आणि हो, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक करा. धन्यवाद.